कबड्डी स्पर्धेचा लॉट्स काढला, काय सांगाल, किती संघ आहेत आणि कशा प्रकारे हे कबड्डी असणार आहे?
आज दरवर्षी जो आमदार चषक कबड्डी स्पर्धा होतात, ज्याचं आयोजन नियोजन सन्मान फाउंडेशन, भारतीय जनता पार्टी आणि सुधागड पाली रहिवासी संघ यांच्या माध्यमातून होतं. गेली 4 वर्ष याचं आयोजन होतं आहे. आज त्यांच्या ड्रॉ टाकण्याचा कार्यक्रम होता आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये विविध संघ सहभागी होतात. ठाण्यातली एक देखणी आणि नियोजनबद्ध कबड्डी स्पर्धा असा या स्पर्धेचा गेल्या 4 वर्षात नावलौकिक झालेला आहे आणि हजारोने प्रेक्षक जे आहेत ते दिवसभर या स्पर्धेला उपस्थित असतात. 26 जानेवारीला ही स्पर्धा जी आहे ती गोदूताई परुळेकर मैदान जे आहे ठाण्याला, त्या मैदानामध्ये भरवली जाणार आहे आणि या माध्यमातून कबड्डीच्या खेळाला आणि खेळाडूंना मोठ्या प्रमाणामध्ये या आमदार चषकच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्याचं काम जे आहे ते ह्या सगळ्या आमच्या संस्था करत असतात.
सर, आपण पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेचं जे आहे ते उद्या जो आपण पाहिलं तर एक रणसंग्राम होणार आहे, अशीच कबड्डीची एक मॅच होणार आहे. काय सांगाल, मतदारांना काय आव्हान कराल?
नाही, दोन्ही रणसंग्राम जे आहे ते आम्हीच जिंकणार आहोत, कारण की लोकांचा आशीर्वाद आणि सहकार्य त्याला आहे. आणि कबड्डी स्पर्धा ज्या आहे, या स्पर्धा ज्या आहेत ते सुधागड पालीचे जी सगळी मंडळी आहे ती कबड्डीचं माहेरघर आहे आणि त्यांचा आवडता हा खेळ आहे. त्याच्यामुळे सहभागी संघ देखील या भागातले आहेत. या आयोजन नियोजनामध्ये रमेश सागळेच्या नेतृत्वाखाली सगळी मंडळी जी आहे ती खूप दिवस मेहनत घेत असतात आणि त्याच्यामुळे यशस्वीपणे देखील ही स्पर्धा देखील पार पाडली जाते.
बघितलं गेलं की उद्याही कबड्डीची स्पर्धा आणि परवा निकाल, आपण आता भाषण सांगितलं, काय सांगितलं?
चषक जो आहे ना तो आम्हीच जिंकणार.
साहेब, मैदानी खेळ हे फार महत्त्वाचे असतात. आताची पिढी जी आहे ती कुठेतरी मोबाईलमध्ये व्यस्त झालेली आहे, जेन झी त्याला म्हणतात. काय तुम्ही आवाहन कराल त्या खेळाडूंना मैदानी खेळाडू?
बघा, मी स्वतः खेळाडू आहे आणि अनेक प्रकारचे क्रीडा प्रकार जे आहेत ते मी लहानपणापासून खेळत आलेलो आहे आणि आमचं हे लक्ष असतं की संध्याकाळी 2 तास या तरुणाईने मैदानातच दिसलं पाहिजे, ना चॅनलच्या समोर ना मोबाईलमध्ये, तर आणि तरच तुमची समतोल जो आहे शरीर आहे, बुद्धी आहे, मन आहे, या सगळ्याचा समतोल साधायचा असेल तर खेळाशिवाय पर्याय नाही की ज्याच्या माध्यमातून आपल्यामध्ये एक स्पोर्ट्समन स्पिरिट येतं, यश अपयशाची तुम्हाला आपोआप त्याची सवय लागते आणि एक संघटित शक्ती कशा पद्धतीने टीमवर्कने काम करायचं याची देखील एक चांगला अनुभव की जो तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये देखील उपयोगी पडतो. आणि त्याकरता आमचा कटाक्ष आहे की या शहरामध्ये देखील मैदानं उपलब्ध करणं, या तरुणाईला मैदानात किंवा शिवाजी महाराजांच्या गडावर जायला त्या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देणं हे काम करणं गरजेचं आहे. आणि या स्पर्धा याचंच कारण आहे की याच्यातून प्रोत्साहन दिलं जातं.
ओके.